कर्जतमध्ये सुधाकर घारे आणि नितिन सावंत यांची आघाडी, राष्ट्रवादी आणि ठाकरे गट एकत्र आल्याने आगामी निवडणुकांमध्ये चुरस वाढली. आगामी नगरपरिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कर्जत खालापूर मतदारसंघात मोठी राजकीय हालचाल पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाने एकत्रितपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली असून कर्जत तालुक्यातील एका हॉटेलमध्ये झालेल्या गुप्त बैठकीत हा निर्णय झाल्याचे कळते. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे या दोन पक्षांची संयुक्त बैठक कर्जत येथील रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये पार पडली. या बैठकीला राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितिन सावंत यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही पक्षांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून स्थानिक राजकारणात चर्चेचा विषय ठरला आहे. दोन्ही पक्षांनी कर्जत विधानसभा परिवर्तन विकास आघाडी या नावाने एकत्रितपणे रणनीती आखण्याचा निर्णय घेतला आहे. या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणनीतीवर चर्चा झाल्याची माहिती मिळाली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सुधाकर घारे आणि नितिन सावंत हे एकमेकांविरोधात लढले होते. मात्र आता दोघेही जुने मतभेद विसरून पुन्हा एकत्र आल्याने स्थानिक राजकीय समीकरणात नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. नव्याने तयार झालेली आघाडी शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांना रोखण्यासाठी असल्याचं बोललं जात आहे. आता या नव्या समीकरणानंतर शेकाप आणि भाजप यांची भूमिका काय राहते हे पाहणे राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.